नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण विठुरायाचा सुंदर आणि धडाकेबाज असा अभंग ऐकणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या नवनवीन भजनांची गवळणींची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. लाविला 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 माझ्या विठूला गंध लाविला, लाविला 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 माझ्या विठूला गंध लाविला, लाविला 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 माझ्या विठूला गंध लाविला, गंध लाविला विठ्ठलाला, हळदी कुंकू रखुमाईला, गंध लाविला विठ्ठलाला, हळदी कुंकू रखुमाईला, चरणी माथा ठेविला माझ्या विठूला गंध लाविला, चरणी माथा ठेविला माझ्या देवाला गंध लाविला, लाविला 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 माझ्या विठूला गंध लाविला, लाविला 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 माझ्या विठूला गंध लाविला, गंध लाविला श्रीकृष्णाला, हळदी कुंकू राधिकेला, गंध लाविला श्रीकृष्णाला, हळदी कुंकू राधिकेला, चरणी माथा ठेविला माझ्या विठूला गंध लाविला, चरणी माथा ठेविला माझ्या देवाला गंध लाविला, लाविला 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 माझ्या विठूला गंध लाविला, लाविला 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 माझ्या विठूला गंध लाविला, गंध लाविला महादेवाला, हळदी कुंकू पार्वतीला, गंध लाविला महादेवाला, हळदी कुंकू पार्वतीला. चरणी माथा ठेविला माझ्या विठूला गंध लाविला. चरणी माथा ठेविला माझ्या देवाला गंध लाविला. लाविला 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 माझ्या विठूला गंध लाविला. लाविला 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 माझ्या विठूला गंध लाविला. लाविला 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 माझ्या विठूला गंध लाविला. धन्यवाद.